नमस्कार, मी jay chaudhary creator. अंधश्रद्धा, अज्ञान आणि सामाजिक विषमतेच्या अंधारात ज्ञान आणि समतेची मशाल घेऊन चालणाऱ्या प्रत्येक तरुणाला माझा मानाचा जय भीम. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन हा केवळ एका महान व्यक्तीच्या निधनाचा दिवस नाही, तर शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीने जगाला दिशा देणाऱ्या एका महामानवाच्या कार्याचे स्मरण करण्याचा दिवस आहे. आजचा हा माहितीपट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही अनमोल दुर्लक्षित पैलू आणि त्यांच्या जगभरातील अनमोल योगदानाचा वेध घेईल. चला तर पाहूया. प्रारंभिक जीवन आणि शिक्षणाचे महत्त्व. जन्म आणि बालपण. डॉक्टर आंबेडकरांचा जन्म, भिवा ते भीमराव हा प्रवास आणि त्यांच्यावर झालेले अस्पृश्यतेचे प्रारंभिक आघात. शिक्षण हाच आधार. शिक्षणाशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही हे लहानपणीच ओळखणे. प्रतिकूल परिस्थितीतही पुस्तकांसोबतचे अतूट नाते. छत्रपती शाहू महाराज आणि सयाजीराजे गायकवाड यांचे महत्त्वपूर्ण योगदान. शाहू महाराजांचे नाते संबंध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांच्यातील नाते केवळ राजकीय नव्हते, तर सामाजिक क्रांतीची एक आदर्श प्रतीक होते. शाहू महाराजांचे समर्थन. शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या कार्याला केवळ आर्थिक मदतच नाही, तर सामाजिक आणि राजकीय पाठबळ दिले, ज्यामुळे त्यांचे कार्य अधिक व्यापक झाले. सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती आणि व्यथा. शिष्यवृत्ती. बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेची पारख करून त्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. व्यथा आणि खंत. शिष्यवृत्ती मिळाली नंतरही बडोद्यात त्यांना जात भेदामुळे राहण्यासाठी घर मिळाले नाही. त्यांना हॉटेलमध्ये थांबून काम करावे लागले. परत येण्याची वेळ. सयाजीराव गायकवाड यांच्या मंत्रिमंडळातील काही कर्मचाऱ्यांकडून त्रास मिळाल्याने त्यांना आपले अर्धवट शिक्षण सोडून भारतात परत यावे लागले. जनजागृती आव्हान. खंत व्यक्त करताना आज समाजात ही खंत व्यक्त करणे गरजेचे आहे की केवळ जातीय भेदभावामुळे एका विश्वरत्न बुद्धिमत्तेला आपले शिक्षण पूर्ण करण्यापासून रोखले गेले. परंतु सयाजीराजांचे आभार, या संघर्षातूनच बाबासाहेबांची खरी जनजागृती सुरू झाली. विश्वरत्न आणि बहुआयामी डिग्र्यांचे महत्त्व. विश्वविक्रमी डिग्र्यांचा ध्यास. डिग्र्यांचे महत्त्व. डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षण हे केवळ ज्ञानासाठी नव्हे, तर शस्त्र म्हणून वापरले. आकडेवारी, जनजागृती. बाबासाहेबांनी देश विदेशातून घेतलेल्या एकूण डिग्र्या, उदाहरणार्थ MA, PhD, D.Sc., Bar-at-Law, D.Litt आणि त्यांच्या विषयाची माहिती, उदाहरणार्थ अर्थशास्त्र, कायदा, समाजशास्त्र, तत्त्वज्ञान. विक्रम. आतापर्यंत एकाच व्यक्तीने एवढ्या मोठ्या संख्येने आणि विविध विषयात उच्च डिग्र्या घेतल्या आहेत का? नाही. हा विक्रम त्यांना विश्वभूषण बनवतो. डिग्र्यांचे महत्त्व आणि कालावधी. त्यांच्या प्रमुख डिग्र्या आणि त्या मिळवण्यासाठी लागलेला कालावधी, उदाहरणार्थ कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, MA June 1915, PhD Columbia 1927, MSc London 1921, MDSc London 1927. अर्थशास्त्रात अत्यंत दुर्मिळ मानली जाते. बार ॲट लॉ वकिली 1923. तरुणांसाठी आव्हान, शिक्षणाकडे वाटचाल. जय चौधरी क्रिएटर हे तरुणांना एक आव्हान करू इच्छिते. आव्हान समाजातील तरुण तरुणींना आमचं चॅनल आव्हान करू इच्छितं की आपल्याला शिक्षण घेण्यासाठी आज बाबासाहेबांसारख्या संघर्ष करावा लागत नाहीये. बाबासाहेबांच्या डिग्र्या हे सिद्ध करतात की ज्ञानापुढे कोणतेही अडथळा मोठा नसतो. आजच्या काळात प्रत्येक तरुणाने कमीत कमी 2 ते 3 डिग्र्या घेऊन ज्ञान संपादना करावी. हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली आहे. स्त्रियांचे हक्क, हिंदू कोड बिल स्त्री शक्तीचे समर्थक. बाबासाहेबांनी स्त्रियांच्या प्रगतीला समाजाच्या प्रगतीचा मापदंड मानला. हिंदू कोड बिल, स्त्रियांना घटस्फोटाचा अधिकार, वारसा हक्क आणि मालमत्तेत समान वाटा मिळावा यासाठी त्यांनी केलेले ऐतिहासिक कार्य. हे बिल सहमत न झाल्याने त्यांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. हा त्याग स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी होता. कार्याचा समारोप आणि निष्कर्षाकडे. भारतरत्न आणि अर्थशास्त्री म्हणून योगदान. अर्थशास्त्रातील योगदान. त्यांची D.Sc. ही पदवी अर्थशास्त्रातील आहे. Reserve Bank of India RBI च्या स्थापनेमागील त्यांचे विचार आणि रुपयाची समस्या, त्यांचे मूळ आणि त्याचे निराकरण, The Problem of the Rupees: Its Origin and Its Solution या प्रबंधाचा अभ्यास. जल आणि ऊर्जा. देशाच्या औद्योगिकीकरणासाठी आणि जल स्रोतांच्या व्यवस्थापनासाठी, उदाहरणार्थ भाक्रा नांगल, दामोदर विले यांनी केलेले योगदान. संविधानाचे शिल्पकार आणि महापरिनिर्वाण. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे आणि सर्वसमावेशक संविधान देणारा महानायक. एक व्यक्ती एक मत, वन पर्सन वन वोट या लोकशाही मूल्यावर त्यांचा विश्वास. धम्म स्वीकार आणि महापरिनिर्वाण. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा आणि 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण. चैत्यभूमी, दादर मुंबई येथील चैत्यभूमी आज कोट्यावधी लोकांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. सुंदर आणि प्रेरणादायी निष्कर्ष. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका विशिष्ट समाजाचे नेते नव्हते, तर ते मानव मुक्तीच्या जागतिक शिल्पकार होते. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक संघर्ष, मग तो शिक्षणाचा असो वा सामाजिक न्यायाचा, तो आपल्याला एकच संदेश देतो: शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांच्या शिक्षित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण स्वतः ज्ञानसंपादना करणे. आम्हाला आशा आहे, हा माहितीपट तुम्हाला प्रेरणा देईल. हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जय चौधरी क्रिएटरला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय भारत, जय संविधान. आम्ही आशा बाळगतो की आपणास हा आमचा छोटासा प्रयत्न आवडला असेल. 6 डिसेंबर निमित्त भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जय चौधरी क्रिएटर व चौधरी परिवारातर्फे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, बाबासाहेबांनी दिलेला संदेश, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि मित्रांनो, आपल्याला जर या देशाची सत्ता आपल्या हातात घ्यायची आहे आणि आपल्या समाजाचं जर कल्याण करायचं आहे, तर मित्र मला विनंती करतो मित्रांनो की राजकारणामध्ये सक्रिय व्हा. मित्रांनो, मोठ्या संख्येने उमेदवारी स्वीकारा, उमेदवार तुम्ही उभे राहा, राजकारण सक्रिय व्हा. राजकारण ही अशी गुरुकिल्ली आहे ज्याने आपल्या समाजाचं भलं होईल. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. जय चौधरी क्रिएटर व चौधरी परिवारातर्फे मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.